अमृत योजनेच्या विषयावरून मिरजेच्या नगरसेविका अश्विनी कांबळे चांगल्याच संतापल्या आहेत. अमृत योजनेच्या कामात कोणी राजकारण आणू नये असा सल्ला त्यांनी सत्ताधाऱ्यांना दिला आहे. अमृत योजना मिरजकरांसाठी महत्त्वाची योजना आहे. मिरजकरांना स्वच्छ आणि मुबलक पाणी मिळालंच पाहिजे आणि तो त्यांचा अधिकार आहे आणि यासाठी आता या पुढच्या काळात माझा संघर्ष सुरू राहणार असल्याचा इशारा अश्विनी कांबळे यांनी दिला आहे. अमृत योजना लवकर सुरू करण्यासाठी आमचा पाठपुरावा राहणार असून प्रसंगी मिरजेच्या जनतेसाठी रस्त्यावर उतरण्याचा इशाराही नगरसेविका अश्विनी कांबळे यांनी दिला आहे. कृपया मिरजेच्या पाण्यामध्ये कुणी राजकारण आणू नये असा सल्लाही नगरसेविका अश्विनी कांबळे यांनी दिला आहे. मिरजेच्या दूषित पाण्यामुळे अनेकांना आपले प्राण गमवावे लागले आहेत. त्याचमुळेच अमृत पाणी योजना ही मिरजेसाठी अत्यंत महत्त्वाची योजना आहे. त्यामुळे ही योजना लवकरात लवकर पूर्ण कशी होईल याकडे सर्वांनी पाहिलं पाहिजे आणि यासाठी सत्ताधाऱ्यांनी सुद्धा लक्ष दिलं पाहिजे अशी मागणीही नगरसेविका अश्विनी कांबळे यांनी केली आहे.
सध्याचा मिरजेतला जो काही पाणीपुरवठा चालूचा आहे तो कालबाह्य होत चाललेला आहे. त्यामुळे तेथील नागरिकांना ज्या पद्धतीने पाणीपुरवठा केला गेला पाहिजे त्या पद्धतीने तो होत नाही. त्याचबरोबर अनेक ठिकाणी लिकेजेस होत असतात. ते लिकेजेस काढण्यासाठी रस्त्यावरती खो खोदाई केली जाते आणि रस्त्याची दुरवस्था होत चाललेली आहे. मिरजेच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये लोकसंख्या ही मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे. त्यामुळे अशा लोकवस्तीमध्ये राहणाऱ्या नागरिकांसाठी पाणी पुरवठा योग्य प्रमाणात होण्यासाठी अशा प्रकारच्या योजनेतून नवीन प्र पाण्याच्या टाक्या बांधणं हे गरजेचं आहे. आणि या परिस्थितीचा गांभीर्याने विचार केला असता किंवा करून अशा प्रकारच्या योजना अंमलात आणल्या तर तेथील नागरिकांच्या पाण्याच्या समस्या दूर होतील. आणि पर्यायाने म्हणजे गेल्या वर्षी जसं गॅस्ट्रोच्या म्हणजे समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागलं होतं, अशा प्रकारची परिस्थिती सा म्हणजे यापुढे येणार नाही. आणि मिरज ही आरोग्य पंढरी आहे असं म्हणतात, तर या अर्थाने हे नाव आपलं जपलं जाईल. मिरज ही आपली आरोग्य पंढरी आहे ह्याला सार्थ ठरेल. तर महासभेत असो किंवा स्थायी समितीमधून असो, कुठूनही म्हणजे प्रयत्न करून कोणत्याही प्रकारे ही योजना लवकरात लवकर सुरू करावी. आणि ड्रेनेजचं योजना जशी रखडली आहे तशी ही योजना न रखडता ती लवकरात लवकर पूर्ण करावी असं आमचं म्हणणं आहे.
Audio Jungle. Audio Jungle.